नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गणपती बाप्पा तर आलेले आहेत, आता गौरी आपल्याकडे लवकरच येणार आहे. तर आपण त्यांच्यासाठी फराळाची तयारी चालू आहे. तर मी आज दाखवणार आहे तुम्हाला भरपूर लेअरवाली शंकरपाळ्या आणि झटपट होणारी. चला तर मग आपण शंकरपाळे बनवायला साहित्य दाखवू. भरपूर लेअरवाले शंकरपाळीसाठी लागणारं साहित्य मी ह्या वाटीने दोन वाट्या मैदा घेतलेला आहे आणि या चमच्याने दोन चमचे रवा घेतलेला आहे. पाऊण वाटी ही अख्खी साखर आहे आणि पिसून याची एक वाटी साखर घ्यायची आहे आपल्याला, पिठी साखर. एक वाटी दूध आहे आणि ह्या चमच्याने तीन चमचे तूप आहे आणि थोडंसं मीठ आहे, कारण मीठ जादा टाकायचं नाही, पण गोड पदार्थाला थोडंसं मीठ टाकावंच लागतंय. तर मी एक अर्धा चमच्यापेक्षा पण कमी मीठ आहे. हे त्याचं साहित्य. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. करायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे एक वाटी दूध आहे, ते आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि मी तो दोन चमचे रवा दोन ते तीन चमचे दुधामध्ये भिज दोन तास अगोदर भिजू ठेवलेला आहे. हा भिजलेला रवा असा फुलून असा तयार झालेला आहे. हे बघा, दोन तास अगोदर आपल्याला भिजू ठेवायचा आहे. आता दूध गरम झालेलं आहे, याच्यात आपल्याला हे तीन चमचे तूप घालायचं आहे दुधामध्ये, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यात तुम्हाला ही एक वाटी पिठी साखर घालायची आहे. हे एक वाटीच पिठी साखर आहे, पाऊण वाटी साखर आहे, त्याची तयार एक वाटी पिठी साखर झालेली आहे. आपल्याला ह्या दुधामध्ये मिक्स करायचे आहे.
आता गॅस तुम्ही पिठी साखर असल्यामुळे बंद केला तरी चालते. ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये हा आपण भिजू घातलेला रवा मिक्स करायचा आहे. रवा अगोदर भिजू घातल्यामुळे खूप छान भिजलेला आहे, कारण याच्यामुळे आपलं बाकीचं काम पुढचं काम पटपट पटपट पट होते. म्हणजे साखरही आपली विरघळली आणि रवा पण चांगला भिजलेला आहे, साखर पण चांगली भिजलेली आहे. आता आपल्याला थोडा वेळ दूध हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. आता आपल्याला या मैद्यामध्ये हे मीठ मिक्स करून घ्यायचं आहे. असं सगळीकडे चांगलं लागलं पाहिजे. हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला मीठ. मीठ टाकणं ऑप्शन आहे, परंतु थोडंसं मीठ टाकल्यानंतर शंकरपाळीला चव अशी चांगली येते, त्यामुळं मी मीठ आम्ही मीठ नेहमीच टाकतो. आता आपल्याला हे दुधाचं मिश्रण हे थोडे थोडे करून ह्याच्यात मिक्स करायचं आहे. दूध, साखर, तूप ते जे आपण मिक्स केलेलं आहे हे थोडे थोडे करून आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा, हे मिश्रण तयार केलं आहे, कारण हे साखरेमुळे पातळ झालं होतं आणि असं थोडं थोडं करून वतायचं आहे, एकदम नाही वतायचं. आणि याच्यामध्ये तुम्हाला जेवढा मैदा बसेल भरेल लागेल तेवढा मैदा तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. तर हे सगळं मिश्रण मी मिक्स करून घेते. ह्या वाटीने एक वाटी साखर, एक वाटी दुधामध्ये ह्या वाटीने अडीच वाट्या मैदा बसला आहे याच्यामध्ये. आणि आपले हे आटा मळून तयार झालेला आहे. आणि हे अर्धा तास आटा आपण भिजण्यासाठी ठेवलेला आहे. चला तर मग आपण शंकरपाळी करायला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपला हे गोळा करून घ्यायचा आहे. जसा पसरून करायचा आहे, ह्याला रोल करायचा आहे, रोल. आणि हा रोल आपल्याला चाकूने चाकूने कट करायचा आहे. असे तीन चार असं करू शकता. तर मी ह्याचे चार भाग करणार आहे, तीन भाग छोटे करणार आहे आणि एक भाग मोठा करणार आहे. असे चार उंडे करायचे आहेत आपल्याला याचे. आणि ह्याला जास्त हे करायचं नाही आहे, ह्या आट्याला जास्त असं मळायचं नाही आहे, जसं असेल तसंच त्याचा आकार करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात पहिले मी हे मोठी चपाती लाटून घेणार आहे. त्याला खाली थोडंसं तुम्ही तेल लावू शकता किंवा तूप लावू शकता. माझ्याकडे तूप आहे, तुपाची वाटी आहे, त्यामुळे मी हे तूप लावणार आहे. आणि सगळ्या लाट्या लाटून हे मी चार उंडे केले होते, त्यातले हे पहिली लाटी मी लाटून घेतलेली आहे. हलकंसं थोडंसं त्याला तूप लावलंय. त्यानंतर मी याच्यावरती ही दुसरी लाटी ही केलेली आहे, त्याला मी थोडंसं हलकंसं तूप लावलेलं आहे. हलकंसं लावायचं आहे. हे तिसरी लाटी पण दु पहिली ठेवली, त्या ही दुसरी ठेवली आणि ह्या ज्या वरच्या तीन लाट्या अशा एकसारख्या लाट लाटायची, त्या खालची सगळ्यात मोठी लाटायची आहे. आणि ही चौथी लाटी ठेवली याच्यावरती. आता ही लाटी अशी आपल्याला कव्हर करून घ्यायची आहे. हे बघा, याचा गोल शेप झालेला आहे. आपल्याला आता हे लाटून घ्यायचं आहे. तुम्ही इथं खाली तेल किंवा तूप लावू शकता. हे बघा, हे अशा प्रकारे आपल्याला एवढी जाड भाकरीच्या आळीच्या साईजची लाटून घ्यायची आहे. सगळ्याकडनं बाजूने अशी एकसारखी लाटायची आहे. याच्या गोल ह्याच्या मी कडा कट करून घेतलेले आहेत आणि थोडासा चौकोनी याला आकार दिलेला आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे काप करायचे आहे. मी हे चौकोनीच करणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता.
किती मोठे छोटे, जादा मोठे पण चांगले दिसत नाही, जादा छोटे पण नाही, मध्यम असावं ते. ते दिसायला मग छान वाटतं. खूप मोठे पण असे ते विकतच्या शंकरपाळीसारखे दिसतात. अशा प्रकारे मी काप करून घेत आहे. आपल्याला हे असे चौकोनी कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला किती छोट्या आकाराचे पाहिजे त्याप्रमाणे असे पटपट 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 कट करायचे आहेत. अशा प्रकारे साऱ्या शंकरपाळ्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत.
याचा आवाज पण बघा कसा आहे आणि लेअर पण असं खारीसारखे सुटलेले आहेत. कलर पण असा एकदम छान आलाय, जास्त डार्क नाही, जास्त लाईट नाही आहे, बिस्किट कलर. चला मी सारे शंकरपाळ्या तळून घेत आहे. ठेवले का देवाला? खाऊन बघितली का? आणि मग तुम्हाला मी का कशासाठी देवाला एवढी घाई करायची काय गरज होती? खाऊन बघायची होती की जेणेकरून थंड काय इथं आता कुठे आहे थंड आता इथली? हा
बोलते म्हटल्यानंतर.
ही तळलेली शंकरपाळी कधी पहिल्या शंकरपाळ्यामध्ये लगेच मिक्स करायची नाही. हे आता हे प्लेटमध्ये काढून ठेवायची आणि थंड झाल्यानंतर आपण जोपर्यंत दुसरी तळत नाही तोपर्यंत ती त्याच्यात टाकायची नाही. ही थंड थोडीशी थंड होऊन द्यायची, नाहीतर मग ते गरम गरम एकावरती एक असे पडले तर ते हे होऊ शकतात, सर्द होऊ शकतात. हे बघा, हे पहिले मी याच्यामध्ये ठेवलेले आहे, आता ते प्लेटमध्ये काढलेले आहे. आता तोपर्यंत मी ही कढईमध्ये दुसऱ्या सोडून घेत आहे. भरपूर रेल लेअर लेअरवाले शंकरपाळे आपले तयार झालेले आहे. एकदम खारीसारखे लेअर आलेले आहेत याला आणि खायला पण खारीसारखी क्रंची आणि टेस्टी झालेली आहे. आणि गौरी गणपतीसाठी मी बनवले आहे, तुम्ही पण बनवून बघा. अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.